नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय नेहमीपेक्षा वेगळे असे केळीचे चिप्स. हे चिप्स दिसायला इतके वेगळे दिसतात की कोणाला सांगूनही खरं वाटणार नाही की हे केळीचे चिप्स आहेत. जसे हे चिप्स रेग्युलर वेफरपेक्षा दिसायला वेगळे दिसतात ना, त्यापेक्षा ते चवीला सुद्धा त्यांच्यापेक्षा अधिक वेगळे आहेत. आणि हे चिप्स गिळगिळीतही लागत नाही आणि खाताना दातांना चिकटतही नाही. आणि करण्याची पद्धत इतकी वेगळी आणि सोपी आहे ना, कितीही केली तरी करताना कंटाळा येत नाही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीपेक्षा वेगळे असे कुरकुरीत चटपटीत केळीचे चिप्स. आगळ्या वेगळ्या पद्धतीचे चटपटीत कुरकुरीत केळीचे चिप्स बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला पाच हिरवी कच्ची केळी घ्यायची आहेत. इथे आपल्याला दहा केळी दिसत आहेत, परंतु यातले आत्ता आपण फक्त पाचच केळी वापरणार आहोत. मार्केटमधून केळी विकत घेताना त्यांना भाजीची केळी किंवा चिप्ससाठी केळी हवी आहेत असं सांगायचं आणि दाबून पाहायची, अगदी कडक असायला हवेत. आता ही केळी आपल्याला स्वच्छ धुवून तर घ्यायचीच आहेत, परंतु हे पहा, स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही केळी ठेवायची आहे. आता पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवर ही केळी आपल्याला पंधरा ते वीस मिनटं अशीच उकळू द्यायची आहेत. पंधरा ते वीस मिनिटांनंतर झाकण काढायचे. पाहते ना तुम्ही आपल्या केळींचा रंग कसा हिरवागार होता आणि आता कसा काळा कुट्ट झाला आहे. आता सुरीच्या साहाय्यानं आपली केळी शिजलीत का ते पाहायचं. हे पहा, सुरी अगदी आतपर्यंत सहज जातीये, म्हणजे आपली केळी अगदी व्यवस्थित शिजली आहेत. हो, पण लक्षात ठेवा, आपल्याला केळी शिजवून घ्यायची आहेत, म्हणजे खूप गाळ करायचा नाहीये. आता केळी पाण्याबाहेर काढायची आहेत, पातेल्यातलं गरम पाणी ओतून द्यायचं आहे, नळाखाली पातेलं ठेवायचं आहे, म्हणजे नवीन थंड पाणी घ्यायचं आहे आणि या थंड पाण्यामध्ये आपल्याला ही केळी पाच मिनटं थंड होण्यासाठी अशीच ठेवून द्यायची आहेत. जोपर्यंत केळी थंड होत आहेत तोपर्यंत आपण चिप्ससाठी लागणारा एक छोटासा मसाला तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये एक चमचा चाट मसाला पावडर, एक चमचा काळी मिरी पावडर, एक चमचा तिखट लाल मिरची पावडर, अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे आणि आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि बाजूला ठेवून द्यायचे आहेत. त्यामध्ये तुम्ही काळं मीठ म्हणजे सैंधव मीठ वापरलं तरीसुद्धा चालणार आहे किंवा तुम्हाला चिप्स ज्या फ्लेवरचे हवेत तो मसाला तुम्ही इथे वापरू शकता. आता चिप्सची इतर तयारी होईपर्यंत आपल्याला एका कढईमध्ये चिप्स तळण्यासाठी मंद आचेवर तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. हे पहा, आपली केळी पूर्णपणे थंड झाली आहेत. केळी आता आपल्याला कापडानं स्वच्छ पुसून घ्यायची आहेत आणि हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ही केळी सोलून घ्यायची आहेत, म्हणजे त्याची साल काढून घ्यायची आहे. जर आपण या कच्च्या केळीची सालं न उकडता काढायला गेलो असतो ना, तर ते पटकन अगदी सहज निघाले नसते, परंतु आपण उकडून घेतल्यामुळे कसे सहज निघत आहेत पहा. सगळ्या केळींची सालं आपल्याला अशा पद्धतीनं काढून घ्यायची आहेत. सालांचा खालचा जो पातळ भाग असतो ना, तो देखील या केळीच्या आतल्या गाभेला चिकटलेला असतो, तो सुद्धा आपल्याला सगळा काढून घ्यायचा आहे.
हे पहा, आपल्या सगळ्या केळींची सालं काढून झालेली आहेत. आता या सोललेल्या केळींचे आपल्याला अशा पद्धतीनं सुरीच्या साहाय्यानं तुकडे करून घ्यायचे आहेत. परंतु आपल्याला तुकडे खूप छोटे छोटे करायचे नाही आहेत, निदान एक इंच आकाराचे तरी आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आपण एरवी जे नॉर्मल केळीचे चिप्स करतो ना, त्याचे जितके शक्य असेल तितके पातळ स्लाईस आपण करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु याचं मात्र तसं नाही आहे. याला निदान एक इंच आकाराचे तरी आपल्याला हे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपल्या सगळ्या केळींचे तुकडे करून झालेले आहेत आणि तोपर्यंत कढईमधलं तेलही तापले. हे पहा, तेल तापले का हे पाहण्यासाठी एक केळीचा छोटासा तुकडा त्यामध्ये घालायचा. तुकडा अगदी पटकन वर येतो, याचा अर्थ आपलं तेल अगदी कडकडीत तापलेलं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि कढईमध्ये सहज बसतील इतपत आपल्याला केळीचे तुकडे या तेलामध्ये घालायचे आहेत आणि हे केळीचे तुकडे आपल्याला पाच मिनटं मोठ्या आचेवर तळून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, पाच मिनिटापेक्षा जास्त तळायचे नाही आहे. म्हणजे हे केळीचे तुकडे बाहेरून कुरकुरीत असायला हवेत आणि आतून मात्र सॉफ्टच असायला हवेत, इतपतच आपल्याला हे केळीचे तुकडे तळून घ्यायचे आहेत. हो, परंतु कमीत कमी पाच मिनटं तर नक्की तळून घ्यायचे. मोठ्या आचेवरच एकसारखे तळून घ्यायचे. त्यासाठी आपल्याला झाऱ्यानं हे केळीचे तुकडे एकसारखे हलवत राहायचे. पाच मिनटं झाली आहेत, केळींचा थोडासा रंग देखील बदललेला आहे. आता आपल्याला हे केळीचे तुकडे मोठ्या झाऱ्यामध्ये अशा पद्धतीनं काढून घ्यायचे आणि एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचे. आपला एक घाणा तळून झालेला आहे. इथून पुढील सगळे केळीचे तुकडे आपल्याला अशा पद्धतीनेच मोठ्या आचेवर पाच मिनटं तळून घ्यायचे. पाहताय ना तळून झाल्यावर कसा आवाज येतोय ते, याचा अर्थ बाहेरून आपले केळीचे तुकडे अगदी व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आपले सगळे केळीचे तुकडे तळून झालेले आहेत. हे पहा, आता अशा पद्धतीनं आपल्या घरातील एखादा ग्लास किंवा फुलपात्र घ्यायचं आहे आणि एक तुकडा अशा पद्धतीनं ताटावर किंवा पॅडवर ठेवायचा आहे आणि ग्लासच्या साहाय्यानं हा तुकडा आपल्याला अगदी हळूवारपणे प्रेस करायचा आहे, दाबून घ्यायचा आहे, पण खूप प्रेस करायचा नाही, अर्धवटच आपल्याला तो दाबून घ्यायचा आहे. सगळे तुकडे आपल्याला अशा पद्धतीनंच ग्लासच्या साहाय्यानं अर्धवट दाबून घ्यायचे. तुम्ही जर खूप जोर देऊन आणि अगदी पूर्णपणे शेवटपर्यंत हा केळीचा तुकडा दाबलात ना, तर त्याचा पापडासारखा पातळ लेअर तयार होईल आणि आपल्याला तसं नको आहे. आपल्याला दाबल्यानंतर तो जाडसर असायला हवा आहे. हे पहा अशा पद्धतीनं. आणि समजा जर तुमचे काही केळीचे तुकडे किंवा एखाद दुसरा केळीचा तुकडा चांगला तळला गेला नसेल किंवा खूप तळला गेला असेल ना, मग तो नीट दाबला जाणार नाही. मग अशा वेळी काय करायचं, तो तुकडा तळहातावर दोन्ही हातांनी दाबून घ्यायचा, मुठीच्या साहाय्यानं तो गोल गोल करायचा आणि पुन्हा तळहातानं तो प्रेस करून घ्यायचा. आपले सगळे तुकडे प्रेस करून झालेले आहेत. आता ना वर कसं गोल गरगरीत केळीच्या कापाचं डिझाईन दिसते. आता हे सगळे केळीचे तुकडे आपल्याला कडकडीत तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि हे सगळे तुकडे तेलात सोडल्या सोडल्या लगेच त्यांना झारा किंवा चमचा लावायचा नाही आहे. दोन मिनिटांनंतर हे चिप्स आपोआप तरंगून वर येतील. हे पहा, दोन मिनिटांनंतर आपले चिप्स सगळे आपोआप वर तरंगून आलेले आहेत. आता झाऱ्याच्या साहाय्यानं हे चिप्स आपल्याला उलटपालट करत करत एकसारखे हलवत राहायचे आहेत. हो, पण आपल्याला हे सगळे चिप्स मोठ्या आचेवरच तळायचे आहेत, मध्यम किंवा छोट्या आचेवर तळायचे नाही आहेत.
आणि जेवढे तुम्ही हे चिप्स झाऱ्यानं उलटपालट करत एकसारखे हलवत राहाल ना तेवढ्या तुमच्या चिप्सला एकसारखा रंग येईल. सगळ्या बाजूंनी दोन्ही बाजूंनी ते एकसारखे तळले जातील. हे पहा, आपल्या चिप्सचा रंग पूर्णपणे बदललेला आहे आणि तेलावरील बुडबुडे देखील कमी झालेले आहेत. आता आपल्याला हे चिप्स एखाद्या डीप झाऱ्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. थोडा वेळ झाऱ्या कढईवर तसंच धरायचं आहे, म्हणजे अतिरिक्त तेल कढईमध्ये निथळेल. आवाज तर ऐका, ऐकलात ना आवाज, किती कुरकुरीत तळले गेलेत आपले चिप्स. आता हे चिप्स गरम असतानाच आपण तयार केलेला मसाला यावर भुरभुरून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हातानं चिप्सला लावून घ्यायचा आहे. इथून पुढील सगळे चिप्स आपल्याला अशा पद्धतीनंच मोठ्या आचेवर एकसारखे तळून घ्यायचे आहेत, कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत आणि प्रत्येक घाणा तळून झाल्यावर लगेचच यावर आपल्याला मसाला घालायचा आहे आणि तो हलक्या हातानं चोळून घ्यायचा आहे. हे चिप्स तुम्ही जितका वेळ तळून घ्याल ना तितके ते जास्त कुरकुरीत होत राहतील आणि जितके कुरकुरीत होतील ना तितके ते जास्त दिवस टिकतील. साधे रेग्युलर चिप्स असतात ना त्यामध्ये कसं आपल्याला मिठाचं पाणी घालावं लागतं, तसं या चिप्सला काही करावं लागत नाही. साधे रेग्युलर जे केळीचे चिप्स म्हणजे वेफर्स असतात ना ते कधी कधी आपल्याला गिळगिळीत लागतात, दातांना चिकटतात, परंतु हे चिप्स अजिबात गिळगिळीत लागत नाही आणि दातांना तर अजिबात चिकटत नाहीत. मधल्या वेळच्या छोट्या भुकेसाठी किंवा संध्याकाळी चहाबरोबर हे चिप्स एक उत्तम पर्याय आहेत. लहान मुलांना तर हे चिप्स खूप आवडतात. तुम्ही जर का लहान मुलांच्या डब्याला हे चिप्स दिलेत ना तर सगळा डबा फस्त होईल. लहान मुलंच कशाला, अगदी कोणी जरी हा एखादा चिप खाल्ला ना तर तो फस्त केल्याशिवाय तिथून उठणारच नाही. इतके चटपटीत होतात हे चिप्स. मी एक पीस तुम्हाला खाऊन दाखवतो. पहा बरं कसा कुर्रुम कुर्रुम आवाज येतोय. चिप्स पूर्णपणे थंड करून घ्यायचेत आणि एका डब्यामध्ये भरून ठेवायचेत, म्हणजे ते कायम कुरकुरीत राहतील. आहेत की नाही करायला कितीतरी सोपे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नेहमीपेक्षा वेगळे असे बाहेरून कुरकुरीत आतून मऊ चटपटीत मसालेदार केळीचे चिप्स एकदा तरी करून पहा. मग कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.